नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे ना, एकदम मस्तमध्ये. काय मित्रांनो, बऱ्याचशाच गोष्टी आपण ठेवत आलो आहे, तशीच एक गोष्ट मी तुमच्यासमोर ठेवतो आहे आणि माझ्याकडे आत्ता एक अशी माहिती आलेली आहे. बऱ्याच दिवस झाले ती माहिती येऊन आपल्याकडे आली, परंतु आपण त्याच्याविषयी काही विचारणा केली नाही किंवा त्याचा विषयी काही गाजावाजाच केला नाही. संपूर्ण महाराष्ट्रातल्या आपल्या सुरक्षा रक्षकांची मागणी आहे ती म्हणजे आपला uniform बदल झाला पाहिजे, ड्रेस कोड जो आहे तो आपला बदलला पाहिजे आणि 100% सुरक्षा रक्षकांची मागणी आहे. काही म्हणा मित्रांनो, मी ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी सुरक्षा रक्षकांची हीच मागणी आहे. आता याला सुरक्षा रक्षक मंडळ जबाबदार आहे की सुरक्षा रक्षकच जबाबदार आहेत? तर सुरक्षा रक्षक मंडळ जबाबदार आहे, कारण सुरक्षा रक्षक मंडळाने जी कार्यप्रणाली केली की जे बाबा मंडळामध्ये कपडा येईल आणि तो टेलर शिवून देईल, हे ज्या काही गोष्टी सुरक्षा रक्षक मंडळ सांडपाडाने जे घेतले हातामध्ये, ती जी एक गोष्ट घेतली त्याच्यामध्ये सुरक्षा रक्षक मंडळ अपयशी झालं, कारण ते बरोबर जमलंच नाही आहे. ते टेलर जे होते त्यांनी काही व्यवस्थित कपडे शिवून दिलेच नाही आहेत, कलर व्यवस्थित नाही आहे, आर्टिकल जे देतात ते आर्टिकलमध्ये साम्यता नाही आहे आणि यामुळे सुरक्षा रक्षक हा वेगवेगळा दिसायला सुरुवात झाली आणि तिथेच आपले सुरक्षा रक्षकसुद्धा निष्काळजीपणाने वागतातसुद्धा. बरं का मित्रांनो, ज्या ज्या ठिकाणी जातो मी त्या त्या ठिकाणी पाहतो की आपले सुरक्षा रक्षक किती डिसिप्लिनमध्ये असतात. बऱ्याचशाच ठिकाणी आपले सुरक्षा रक्षक आपल्या जीवाची बाजी लावून काम करतात, त्या ठिकाणी इमानीदारी काम करतात, प्रामाणिकपणे काम करतात. ते कुठे का असनात आपला uniform जो आहे तो uniform मध्येच असतात. जो काही आपल्याला uniform दिलेला आहे सुरक्षा रक्षक मंडळाने त्या uniform मध्येच ते उभे असतात आणि आपली काम करत असतात. पण बऱ्याचशाच अशा ठिकाणी आपले सुरक्षा रक्षक आहेत की ते uniform चा वेगळंच काहीतरी असतं, त्यांचं uniform परिधानच व्यवस्थित करत नाही आहेत आणि त्यामुळे एक वेगळं चित्र निर्माण होतं. आणि ही एक गोष्ट फक्त झाली मित्रांनो, ही फक्त uniform बाबतची झाली. डिसिप्लिनमध्ये म्हणायला गेला तर डिसिप्लिनमध्ये अपोजिट साईडला म्हणजे शासनाच्या साईडला इतक्या वाईट गोष्टी आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या सुरक्षा रक्षकाच्या जातात की तिथं आपल्या सुरक्षा रक्षकाच्या सांगता सांगता नाकी नऊ येतं मित्रांनो. आणि म्हणूनच आपण यूट्यूब चॅनल Pravin Vitekar याच्या माध्यमातून सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा मग जगामध्ये ना आपण मित्रांनो दाखवलं पाहिजे दुनियेला की बाबा आमचे सुरक्षा रक्षक कुठे कमी नाही येतो बरं का, आम्हीसुद्धा चांगले चांगले कामं करतोय आणि हे आम्ही कामं केलेले आहेत हे जगापुढे यावं म्हणूनच आपला तो एक उद्देश आहे मित्रांनो की ज्या कामाचं चांगलं काम केलेलं आहे त्याचं आपण गुणगान केलं पाहिजे आणि ते जगापुढे आलं पाहिजे आणि ते शासनाला दिसलं पाहिजे की हां खरोखरच हे सुरक्षा रक्षक चांगले आहेत आणि चांगले काम करतायत.
हे जे चित्र आहे ते चित्र बनलं पाहिजे मित्रांनो. त्याच अनुषंगाने जर जे सुरक्षा रक्षक सध्या पाहतील की बाबा रे हा याला पुरस्कार मिळाला, मलाही पुढच्या वर्षी मिळाला पाहिजे, मीही चांगलं काम केलं पाहिजे, हाही एक उद्देश आहे की ज्या ज्या ठिकाणी आपण काम कराल त्या त्या ठिकाणी इमानेद्वारे काम करून आपण चांगलं काम केलं पाहिजे, चांगली इमेज आपली बनवली पाहिजे. तशी सुरक्षा रक्षक मंडळाची इमेज बनते ना मित्रांनो. तुम्ही एक चांगलं काम केलं तर तुमचं नाही तर तुमच्या सुरक्षा रक्षक मंडळाचं, जे आपल्या मंडळाचं नाव लौकिक होतं, एका सुरक्षा रक्षकाने जर काम चांगलं केलं तर, आणि वाईट काम केलं तर तेवढंच आपल्या त्या सर्व सुरक्षा रक्षकांचं तोच पाहण्याचा दृष्टिकोन होतो. एकाने युनिटमध्ये जर वाईट कृत्य केलं तर अख्ख्या युनिटमधल्या सुरक्षा रक्षकच पकडला जातो तो, आणि तो सुरक्षा रक्षकाचं म्हणजे वाईट समजलं जातं एकानं जर वाईट कृत्य केलं तर. मग असं होतं मित्रांनो. त्यामुळे चांगल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या समोर आल्या पाहिजेत असं माझं मत आहे. आपण विषयाकडे जाऊया. तो विषय आपण घेतलेलाच आहे, तोच विषय आहे, पण पुणे जिल्ह्यामधला आहे. पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाने आहे ना एक लेटर माझ्याकडे आलं आहे आणि ते आहे, मी तुम्हाला वाचून दाखवतो लेटर. बघा, हे लेटर तुम्ही स्क्रीनवरती पाहताय. मंडळाच्या सुरक्षा रक्षकांना खाकी कलरचा ड्रेस परिधान करण्याबाबत परवानगी मिळण्याबाबत असं हे पत्राचं हे आहे. महोदय, उपरोक्त विषयात आपणास कळवण्यात येते की पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ हे महाराष्ट्र शासनाच्या अधिसूचना क्रमांक SGA 1595/2854 कामगार 5 अन्वये गठीत झालेले असून महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक नोकरी नियमन कल्याण अधिनियम 1981 व योजना 2002 नुसार काम करते. आपल्या विविध आगारात तैनात नियुक्त करण्यात आलेले आहेत. आपल्या आस्थापनेचे मुख्य मालक म्हणून मंडळात नोंद केलेली असून आपल्या मागणीनुसार सुरक्षा रक्षक आपल्या विविध आगारात तैनात नियुक्त करण्यात आलेले आहेत. आपणास या पत्राद्वारे असे सूचित करण्यात येते की मंडळाच्या नोंदीत सुरक्षा रक्षकांना निळा गणवेश परिधान करण्याचा निर्णय शासन स्तरावरती झाला असल्याने शासनाने परवानगी दिल्याशिवाय खाकी गणवेश परिधान करणे हे शासनाच्या निर्णयाच्या विरोधात ठरेल. सुरक्षारक्षक ड्युटीवरती कार्यरत असताना शासनाने निर्धारित केलेल्या रंगाचे गणवेशातच कर्तव्यावर हजर राहणे बंधनकारक आहे. नोंदीत मुख्य मालक व नोंदीत सुरक्षारक्षक परस्पर वेगवेगळ्या रंगाचा गणवेश निर्धारित करण्यास अधिकार नाही. सबब संबंधित सुरक्षारक्षक शासनाने निर्धारित केलेल्या रंगाचे गणवेश कर्तव्यावर हजर राहतील याची दक्षता घेण्यात यावी. निर्धारित केलेल्या गणवेशाचे परिधान न करणाऱ्या सुरक्षारक्षकांना कायदेशीर कर्तव्यावर हजर करून घेऊ नये.
आणि त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल, असं एकंदरीत यामध्ये म्हटलेलं आहे मित्रांनो. मग पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामधले जे ते पुणे जिल्हा आगार आहे आपलं, आणि त्यांनी ते मागणी केली होती की ह्या सुरक्षा रक्षकांना खाकी गणवेश परिधान करण्यात यावं, म्हणजे तिथल्या सुरक्षा रक्षकांनी. आणि त्याच्याविषयी तेथील सुरक्षा रक्षक मंडळाने जे हे पत्र पाठवलं की शासन निर्णय आहे हा आणि शासनाने निर्णय घेतलेला आहे. मग आपण मागणी करतो मित्रांनो की आम्हाला हा uniform हवा आहे, याच्यावरती ऑलरेडीच ऑब्जेक्शन आलेलं आहे. ते पूर्वीच 1989-90मध्ये हा काही आलेला होता. बऱ्याचशाच आपल्या सुरक्षा रक्षकांनी त्यावेळेस जे काही कार्य केलं त्याचे आता परिणाम अजूनही आपल्याला आपण घेतोच मित्रांनो. मग त्यावेळेचे जे सुरक्षा रक्षक होते त्यांची जी वागणूक होती मित्रांनो, त्यावेळचे 90च्या दशकामधले सुरक्षा रक्षकाचे होते ते अशा प्रकारे वाईट कृत्य होते आणि ते गृह खात्याने त्यांच्या निदर्शनास आल्यामुळे त्यांनीच हे सर्व काही बंद केलं. आपण आता दुसरा गणवेशाची मागणी करतोय की आम्हाला हे असा झाला पाहिजे आणि मग त्याच्यामध्ये आत्ताच्या परिस्थितीमध्ये वाईट जे काही परिणाम त्यावेळेस झाला तो आत्तासुद्धा होणार नाही याची शाश्वती काय आहे मित्रांनो? आपण मस्त म्हणतोय की ह्या सर्व काही गोष्टी, मग हाही एक भाग आहे, हे सुद्धा शासन स्तरावरती पाहिलं जातं की याच्याकडे सुद्धा पाहतात किंवा ह्या नजरेतून पाहतात की त्यावेळची परिस्थिती झाली मग आत्ता का होणार नाही आहे, ही सुद्धा परिस्थिती पाहिली जाते. कायदेशीर कारवाई त्यावेळेस कुणावरती करायची, एका दोघावरती केली असतं तर ठीक आहे, पण सर्रासच त्या सगळ्या गोष्टी जर घडत असतील तर कुणाकुणावरती कारवाई करायची हा सुद्धा शासनापुढे प्रश्न पडतो. आणि म्हणूनच निर्बंधित निर्णय जो आहे तो शासनानं त्यावेळेस दिलेला होता. आत्ता सध्या आपण जी मागणी करतोय, खरं वास्तविक पाहता आम्ही नेहमीच सांगत आलेलो आहे की आपल्याला आपण मागणी करतोय सुरक्षा रक्षक मंडळामधील जे सुरक्षा रक्षक आहेत तो कालवश म्हणजे आत्ता निसर्गाचा नियम आहे मित्रांनो बदल, आणि हा बदल हा निसर्गाचा नियम असल्यामुळे बदल हा झालाच पाहिजे. आम्ही नेहमी मागणी करतोय मित्रांनो की आजच्या युगातला जो दिसणारा सुरक्षा रक्षक आहे तो नीटनेटका आणि चांगला दिसला पाहिजे. तो कसा दिसला पाहिजे, त्याच्यामध्ये काय बदल केले पाहिजेत, तो कशा प्रकारे त्याचे uniform असावेत हे शासनाने ठरवायचं आहे. सुरक्षा रक्षक मंडळाने आणि शासकीय अधिकाऱ्यांनी शासनाने ठरवायचं आहे की आत्ता युगातला मधला सुरक्षा रक्षक हा कसा असला पाहिजे. आत्ता ज्या आस्थापनेची मागणी आहे त्या आस्थापनेची मागणी मित्रांनो काय फक्त गेटवरती सुरक्षा रक्षक आहेत, गेटच ओपन करा एवढेच राहिले नाहीत. आमचे सुरक्षा रक्षक आता मी ज्या ठिकाणी काम करतो त्या कामाची मी वाच्यता कुठेच करू शकत नाही मित्रांनो. म्हणजे अशा काही गोष्टी आहेत की ते आम्ही सुरक्षा रक्षक मंडळाला सुद्धा आमच्या आस्थापना सांगते की नाही माहिती नाही, परंतु अशा काही गोष्टी आहेत की ती सांगू शकत नाहीत. खूप साऱ्या गोष्टी आपल्या पुढे आहेत आणि त्या प्रकारे आस्थापना ते काम करून घेते, म्हणजे सुरक्षा यंत्रणेच्या निगडीतच आहे ते. परंतु अशा गोष्टी आपण याच्यामध्ये पुढे गेलेलो आहेत, तर तसा सुरक्षा रक्षकाचा सुद्धा गणवेश असणं जरुरीचं आहे. मग आजच्या युगामधला सुरक्षा रक्षक हा कसा असला पाहिजे, तर तो नीटनेटका आणि चांगला आणि व्यवस्थितरित्या असला पाहिजे. मग तो कलर बदली करा, त्याचा आर्टिकल बदली करा किंवा शूज बदली करा किंवा आणि काही करा, पण आत्ताच्या युगामधला दिसणारा हा सुरक्षा रक्षक हा उत्कृष्ट दिसला पाहिजे, जेणेकरून चांगला दिसला पाहिजे. मी प्रामुख्याने बरेचसेच आपले सुरक्षा रक्षक फोन करतात आणि मागणी करतात की साहेब आपल्याला खाकी कलर आपण मागणी केली पाहिजे, आपला पॅरामिलिटरी जे आहे तो तसा मागणी केली पाहिजे, याच्याकडे तसं आहे, त्याच्याकडे तसं आहे, ह्या हाय वापरतात ते वापरतात. मित्रांनो, केव्हाही म्हणजे एक माझं वैयक्तिक मत आहे, केव्हाही आपण दुसऱ्याच्या घरामध्ये डोकावून पाहण्यापेक्षा आपलं अस्तित्व जर आपण निर्माण करायचं आहे, कारण आपल्यावरती बघा तो ठपका पडला आहे मित्रांनो, 1989-90मध्ये जो ठपका पडला आहे ना, तो पडलाय ना ठपका, त्या ठपक्याला जर पुसून काढायचं असेल तर साला आपल्याला काहीतरी करूनच दाखवायचं आहे. साला आम्ही कशात कमी नाही आहोत, आम्ही सुद्धा त्याच्या मारेचं कुठेच कमी नाही आहोत, आणि आम्ही जे वापरू ते जगानं म्हटलं पाहिजे साला हे सुद्धा जबरदस्त आहे, यांच्यासारखं आम्हाला पाहिजे. आम्ही असं काहीतरी करण्याचं ध्येय मित्रांनो ठेवायचं आहे. आणि म्हणून माझ्या डोक्यामध्ये विचार विनिमय जे दौडतात आणि ते तुमच्यासमोर मी ठेवतो, वेगळं काहीतरी करूया साला, सगळेजण म्हणले पाहिजे खतरनाक असा आम्हाला सुद्धा पाहिजे, आम्ही सुद्धा मागणी करतो, अशी मागणी केली पाहिजे मित्रांनो. पाहता क्षणी म्हटलं पाहिजे वा जबरदस्त एक नंबर. आम्ही दुसऱ्याच्या घरामध्ये लोकांपेक्षा आपण स्वतः आणि स्वतंत्र आपलं अस्तित्व निर्माण करायचं आहे. जे म्हटले ना की तुम्ही हा असा चुकीच्या गोष्टी करून हे सर्व काही बंद झालं, खाकी uniform आपल्याला काढून घेतला, आता कसे काढून घेतात तेच आपल्याला बघायचं आहे. आता काढून घेणार नाहीत कारण आपण असं वेगळं काय करणार आहोत मित्रांनो, आणि वेगळं काय असं करायचं आहे की जेणेकरून कोणालाच काय करता येऊ नये आणि आमचा सुरक्षा रक्षक तर हा असा दिसला पाहिजे, असं माझं मत आहे मित्रांनो. या मताशी तुम्ही किती सहमत आहात? तर तुम्ही सहमत असायलाच हवं मित्रांनो. <laughs> का बरं? कारण बदल हा निसर्गाचा नियम आहे, बदल हा आपल्याला पाहिजेच, बदल हा झाला पाहिजे. सहमत असाल नसाल माहिती नाही तुमची विचारसरणी कशी आहे, परंतु माझे विचार जे आहेत ते मी नेहमी आपल्या समोर ठेवत असतो. तुमचे विचार जे आहेत ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की देत असता मित्रांनो. काही मित्र जे आहेत ते व्हॉट्सअपच्या माध्यमातून माझ्यासमोर ठेवतात. बरेचसेच असे सुरक्षा रक्षक आहेत आपले की त्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्यासमोर बऱ्याचशाच गोष्टी आणून ठेवतात आणि आपला सुरक्षा रक्षक हा कसा असला पाहिजे, काय असलं पाहिजे याचीसुद्धा आम्ही चर्चा करत असतो की जेणेकरून आपला सुरक्षा रक्षक हा उठावदार आणि चांगला दिसला पाहिजे, का नाही दिसला पाहिजे, दिसलाच पाहिजे. याची सर्वांनी खरं वास्तविक पाहता सर्व संघटना प्रतिनिधींनी सुद्धा याची दक्षता घ्यायला पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ खूपच मोठा वाढत वाढत जातोय आणि बऱ्याचशाच गोष्टी घडत जात आहेत. विषय आपण <clears throat> आणखीन एक वेळ घेऊया.
सर्वांच्या समक्ष मी लाईव्हमध्ये सुद्धा हा विषय घेईन आणि तुमच्या प्रतिक्रियासुद्धा घेईन की याच्यामध्ये आणखीन आपल्याला काय करता येईल, आपल्याला आणखीन याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे काय करता येईल का आणि विचारविनिमय कुठंपर्यंत करता येईल आणि त्याच्या पुढे आपल्याला काय करता येईल की नाही येईल याचेसुद्धा आपण एक वेळ बैठक आयोजित करू, चर्चा करूया. चर्चासत्र मित्रांनो ठेवायचं आहे, त्यावेळेस चर्चासत्राला आपण नक्कीच सर्वांनी हजर राहायला हवं आहे त्यावेळेस. आणि ते चर्चासत्र आपल्याला करता आलं तर ह्या आचारसंहिता असल्याकारणाने माहीत नाही आहे की ते आपण बैठक आयोजित घेऊ शकतो किंवा नाही आहे, परंतु आपल्याला चर्चा करायला काही हरकत नाही आहे. आपण आपल्या पद्धतीने आपण काम करतो आहे आणि ते काम आपलं चालतच राहील. आपण पाहूया त्या ह्याच्यामध्ये आणि चर्चासत्र ठेवूया आणि संपूर्ण सुरक्षा रक्षकांना त्या ठिकाणी बोलवूया आणि आपला एकमताने विचार करून आपण पुढची वाटचाल करूया. मित्रांनो, तुर्तास थांबूया इथे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता पुन्हा एक वेळ आपली काळजी घ्या. नमस्कार.